आज संध्याकाळी धैर्य, Saavi आणि दामिनी सोबत होणार आहेत लाईव्ह इंस्टाग्रामवर गप्पा. तर त्यासाठी टेलीगप्पाला फॉलो करा आणि संध्याकाळी 6 वाजता आम्हाला जॉईन करा. तुमचे प्रश्न त्यांना नक्की विचारा. धैर्य Saaviचं होणार लग्न, धैर्यने दिला लग्नाला होकार. julali gaath ga या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच आता फायनली धैर्य आणि Saaviचं लग्न सुद्धा होऊ शकतं. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे धैर्यला दामिनी म्हणजेच त्याची आई म्हणते की तुझ्या बाबांचं एकच स्वप्न होतं की तुझं लग्न धूमधडाक्यात व्हावं, पण माहित नाही आता ही आस कधी पूर्ण होणार. तेव्हा धैर्य म्हणतो की ही आस लवकरच पूर्ण होणार. मुजुमदार फॅमिली येणारा गौरी गणपती आपल्या तिसऱ्या सुनेबरोबरच साजरी करणार म्हणून. तर धैर्यने आई समोर लग्नाला होकार दिलेला आहे, ज्यामुळे आई तर खुश आहे पण घरातले सगळे हैराण झालेले आहेत. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की धैर्यने तरी लग्नाला होकार दिलाय, पण त्याची नवरी कोण होणार? Saavi सून म्हणून मुजुमदारांच्या घरात येणार का? धैर्य आणि Saaviचं लग्न होणार का? हे सगळं आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. धैर्य आणि Saaviचं नातं एक नवीन वळण घेताना दिसतंय. तुम्हाला ही कहाणी किती आवडते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सोबतच आज संध्याकाळी धैर्य, Saavi आणि दामिनी सोबत होणार आहेत लाईव्ह इंस्टाग्रामवर गप्पा. तर त्यासाठी टेलीगप्पाला फॉलो करा आणि संध्याकाळी 6 वाजता आम्हाला जॉईन करा. तुमचे प्रश्न त्यांना नक्की विचारा. नमस्कार.